श्री स्वामी समर्थ. नमस्कार. रोज डाळ भात वरण भाजी हे सगळं खाऊन खाऊन कंटाळा आल्यानंतर कधीतरी एक शॉर्टकट म्हणून व्हेज पुलाव. चला बघूया रेसिपी. इथे मी गाजर, मटार आणि फ्लावर उकडवून स्मॅश करून घेतलं आहे, कारण माझ्या लहान मुली भाजी खातील की नाही माहीत नाही, म्हणून हे स्मॅश केलेलं नेहमीच उपयोगी ठरतं. हे असंच चमच्याने मी स्मॅश करून घेतलं. हा भात मी पु-, बासमती भात आधीच शिजवून वेगळा केलेला आहे आणि हे थोडेसे मी बाजूला ठेवलेले, अ, फ्लावर, मटार आणि गाजरचे पीसेस आहेत. हे सगळे मसाले हे पहा. आधी मी कढईत तूप ओतून घेतलेलं आहे. तूप जरासं छान गरम करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण जिरे तडतडून घेऊ. हे पहा, जिऱ्यालाही छान असा तडतडा आलेला आहे. आता हिंग, आले लसूण पेस्ट छान परतून घेऊ आता. हे पहा, आले लसूण पेस्टचा पुलावला एक वेगळाच छान असा सुगंध येतो, त्यामुळे कायम पुलावमध्ये आले लसूण पेस्ट नक्कीच गरजेची आहे. आता मी टोमॅटो घेते आहे. टोमॅटोही छान परतून घेऊ. हे पहा, टोमॅटोची प्युरी करून घेतली तरीही चालेल आणि अख्खे ठेवले तरीही चालेल. हळद पाव चमचा टाकून पुन्हा हे मिश्रण एकत्र छान परतून घेऊ. हे पहा, हे मिश्रण परतत आलं की आपल्याला आपण जी ग्रेव्ही तयार करून ठेवली आहे फ्लावर, मटार, गाजरची, ती यामध्ये पुन्हा छान तेलावर परतून घेऊ. कारण हे उकडवून घेतले असल्याकारणाने त्याला एक वेगळा वास असतो, तो या परतून तो वासही निघून जातो. हे पहा, आता यामध्ये आपण आपला जो उरलेला भाग होता गाजर, मटार, फ्लावरचा तोही परतून घेऊ. जरी मुलांनी हे मोठे मोठे पीसेस बाजूला काढले तरी तो ग्रेव्ही पोटात त्यांच्या नक्की जाणार. लाल तिखट आवडीनुसार, धने जिरे पूड. मी धने जिरे पूड जरा जास्त वापरले आहे, कारण की फ्लावरमध्ये मी कोणताच रेडीमेड मसाला वगैरे न वापरता हा साधा सोपा मुलांनाही खायला हलका म्हणून मी तो धने जिरे पूड दोन चमचे वापरले आहे. आता या मिश्रणामध्ये दही तीन ते चार चमचे घालून पुन्हा हे मिश्रण एकत्र परतून घेऊ छानपैकी. आणि या ग्रेव्हीमुळे आपल्या पुलावला एक वेगळीच छान चव येते आणि दहीमुळे तर नक्कीच पुलाव खूपच छान लागतो. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच हा आवडीचा आहे. याच मिश्रणामध्ये कोथिंबीर थोडीशी परतून घेऊया. कोथिंबीर आणखीन वरूनही टाकायची आहे, पण या मिश्रणात ती परतलेली छान.
मीठ चवीप्रमाणे छान या मिश्रणात एकत्र एकजीव करून पुन्हा हे मिश्रण छानपैकी परतून घेऊ आणि हे मिश्रणाला जराशी एक दोन सेकंद परतून परतून जरा हे मिश्रण छान त्या मिठात एकजीव झालं की आपला तयार असलेला बासमती भात त्यामध्ये टाकून घेऊ. हा मी तुपात थोडासा शिजवून घेतलेला आणि थंड करून मग तो मिश्रणात एकजीव करून घेऊ. हे पहा, एक छान असा आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे. यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून आपला पुलाव तयार. झटपट असा सोपा पुलाव आपला तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्सही करा. धन्यवाद. Thank you so much. Shri Swami Samarth.